नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले रत्नकार रत्नाकर बँकेचे माजी चेअरमन तसेच दैनिक पुढारीचे व्यवस्थापक माननीय अनिल पाटील यांचे संस्थेच्या वतीने मी हार्दिक स्वागत करते. आजच्या कार्यक्रमाचे वक्ते, ज्यांना ऐकण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने आहात, जमला आहात, ते सुप्रसिद्ध वक्ते, ज्यांनी पाटोला गावाला दोन वेळा राष्ट्रपतीच्या हस्ते पुरस्कार प्राप्त करून दिला, ते आदर्श सरपंच श्री भास्करराव खैरे पाटील यांचे मी मनापासून स्वागत करते. आमच्या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती लाभलेले ते प्रसिद्ध वक्ते प्राचार्य doctor Rajendra Kumar sir Kumbhar sir, तसेच समोर उपस्थित आदरणीय सुभाष कवडे सर यांचे मी संस्थेच्या वतीने मनपूर्वक स्वागत करते. आजच्या कार्यक्रमासाठी संस्थेच्या विनंती विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. ठेवीदार, कर्जदार, हितचिंतक, विविध शाखांचे शाखा सल्लागार मंडळी, मूकबधीर शाळेचे तसेच कन्या शाळेचे पदाधिकारी, सत्कार मूर्ती अर्चना सुनील मगदूम, दक्षिण भारत जैन सभेचे वीर महिला मंडळ पदाधिकारी व मान्यवरांचे मी स्वागत करते. संस्थेच्या व्हाईस चेअरमन डॉक्टर हे ॲडव्होकेट एस पी मगदूम यांचे संचालक मंडळ, कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष श्री वसंतराव नवले, कार्यवाहक डॉक्टर चेतन आप्पासाहेब पाटील, सर्व ट्रस्टी, कार्यक्रमास उपस्थित सर्व पत्रकार बंधू, संस्थेचे सर्व सेवक, सर्वांचे मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करते. कर्मवीर अण्णांनी शिक्षणापासून दूर असणाऱ्या महाराष्ट्राच्या उजाड मातीत शिक्षणाचा बीजारोपण केले. त्यांच्या घामाच्या धारांनी पुढे त्या बीजाचा महाराष्ट्रावर शिक्षणाची सावली धरणारा विश विशाल वटवृक्ष झाला. सामान्य माणसांच्या मनात जिज्ञासा पेरणारे, स्वाभी स्वाभिमानी जगणारे, समाजाच्या उन्नतीसाठी आपल्या संपूर्ण आयुष्याची मशाल करून त्यांच्यासमोर प्रकाश होऊन उभे राहिलेले, बहुजन बहुजनांच्या लोकांसाठी लोकांसाठी शिक्षणाची दारे उघडून शोषित शोषित उपेक्षितांच्या आयुष्यात स्वाभिमान जागा करणारे कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा अण्णांची जयंती आपल्या कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली या कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट सांगली यांच्या वतीने दरवर्षीच मोठ्या उत्साहाने आणि विविध सामाजिक उपक्रमाने साजरी करून अण्णांना आपण आदरांजली अर्पण करीत असतो. एकशे अडतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने मी कर्मवीर अण्णांना विनम्र अभिवादन करून कर्म तसेच संस्थेचे संस्थापक कैलासवासी डॉक्टर आप्पासाहेब चोपडे यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून तर कर्मवीर अण्णांचे जीवन सर्वांना प्रेरणादायी आहे. त्यांचे कार्य नव्या पिढीकडे येऊन घेऊन जाण्यासाठी आम्ही आमच्या छोटासा प्रयत्न करीत आहोत. त्या विचाराने आम्ही कर्मवीर जयंतीला थोडेसे व्यापक स्वरूप आणले आहे. त्या फलस्वरूप आजचा कार्यक्रम मोठ्या स्वरूपात घेऊन आम्ही अण्णांना आदरांजली अर्पण करीत आहोत. समाजासाठी झटणाऱ्या, समाजाच्या सर्वांगीण उन्नतीसाठी सदैव प्रयत्न करणाऱ्या व्यक्तींना सन्मानित करणे हा आमचा उद्देश आहे. स्वावलंबन, स्वावलंब, स्वाभिमान, अभ्यास अभ्यास नवनिर्मिती करण्याचे ध्येय घेऊन आणि इतरांहून वेगळे काहीतरी निर्माण करण्याची इच्छा मनात घेऊन अहोरात्र धडपडणारी अनेक मंडळी आपल्या समाजामध्ये काम करीत आहेत. त्यांच्या मागे त्यांची अखंड मेहनत असते. अशा यशस्वी व्यक्तींना मदत करण्याच्या हेतूने आमचे प्रयत्न सुरू आहेत. यशस्वी माणसं सर्वांना आदर्श होतात, प्रेरणा प्रेरणा होतात. अशा संस्था व्यक्तींना मदत घेऊन देऊन उभे करावे म्हणून आम्ही गेल्या काही वर्षापासून एक खारीचा वाटा म्हणून मदत करीत आहोत. त्यापैकीच काही व्यक्ती या संस्था यांना आपण मदत करीत आहोत. आजचा सोहळा तुमच्या सर्वांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे, याचा आम्हाला खास आनंद आहे. आजचा सोहळा हा खरोखरच कर्मवीर नावाला साजेसा असा आहे, कारण आपल्या कर्तृत्वाने अवघे अस्मत दिपविणाऱ्या व्यक्ती मंचावर उपस्थित आहेत. कर्मवीर पतसंस्थेची स्थापना एकोणीसशे सत्याऐंशी साली कर्मवीर अण्णांच्या जन्मशताब्दी वर्षात झाली. संस्था चौसष्ट शाखांच्या माध्यमातून आपली आर्थिक सेवा देत आहे. संस्थेचे कार्यक्षेत्र सांगली, कोल्हापूर व सातारा जिल्हा आहे. संस्थेचे भागभांडवल रुपये एकावन्न कोटी आहे. संस्थेच्या स्वनिधी एकशे पंचेचाळीस कोटी आहे. संस्थेचे ठेवी बाराशे पाच कोटी आहे.
नाही, काही प्रॉपर्टी नाही, काही घरात कोणी राजकारणी नाही. माझ्या घरात कोणी ग्रामपंचायत सदस्य पण जन्माला आला नव्हता. पाच एकर वाडवडिलांची जमीन माझ्या वाट्याला आली होती. पाच वेळेस पाच निवडणुका लढलो, पाचही वेळेस निवडून आलो. पण पाच वेळेस निवडून येताना दरबारीनं एक एकर, दरबारीनं एक एकर, अशी पाच एकर गेली. आता भूमिहीनमध्ये माझं नाव आहे. ठीक आहे, काय लागतं तरी माणसाला. वारकरी संप्रदायात जन्माला आलो, परमेश्वराचे उपकार आहे, त्याने मला जमीन जमरा ठेवला नाही, गाडी नाही, घोडा नाही. देवाचे उपकार आहे, मला मुलगा पण नाही. उपकार आहे म्हणतो मी, ज्याला आहे त्यानं पाहून घ्या काय हाल चालू आहे.
देवाचे आणखीन एक उपकार आहे, मला पाच मुली आहेत. आणि पाच मुली म्हणलं की गावगावची पोरं माझ्याकडे टकलावून पाहते, माझा फोन नंबर घेते. पण माझ्या नातीला मुलं झालेले आहेत, मुलीचा तर विषयच नाही, त्याच्यामुळं तो पण विषय राहिला नाही. त्या गावाचे उपकार आहे, त्यांनी मला पाच वेळेस निवडून दिलं. आणि त्या पंचवीस वर्षात जे काही काम झालं ते लोकांनी पाहिलं, सरकारने पाहिलं, लोकांना ते आवडलं. गावाला दोन वेळेस राष्ट्रपती पुरस्कार मिळाला, एकदा अब्दुल कलाम साहेबांच्या हस्ते, एकदा प्रतिभाताईच्या हस्ते. आर आर आबांनी काढलेलं संत गाडगे बाबा अभियानात माझं गाव राज्यात पहिलं आलं, म्हणून मी लोकांना माहीत झालो, म्हणून मला लोक बोलवायला लागले. याच्यापेक्षा माझ्याकडे दुसरी लायकी पदवी नाही. लोकांना असं वाटलं की या माणसाला आपल्या गावात नेल्यानं आपल्या गावात काही बदल होईल, म्हणून मला लोक बोलवायला लागले. वास्तविक शहराचा माझा जास्त संबंध नाही, मला खेड्यात जास्त बोलवते, खेडच मला आवडते. शहरात फार कमी बोलवतात, दोन चार महिन्याला एखादं कोणी बोलवतं. त्यातल्या त्यात सांगली, सातारा, कोल्हापूर या भागाने माझ्यावर काय माहिती खूप प्रेम केलं. ते मी चांगला आहे म्हणून प्रेम केलं नाही, तुम्ही जाणकार आहे म्हणून तुम्ही प्रेम केलं. तुम्ही हुशार आहे. तिथले मला तुमच्या भागातले अनेक पुरस्कार पण दिले, चांगल्या चांगल्या लोकांच्या नावाने दिले. वास्तविक ते पुरस्कार घ्यायची आपली लायकी नव्हती, पण त्या लोकांनी दिले, मोठे म्हणून केलं. काय केलं मी माझ्या गावामध्ये? काय नाही हो, खूप साध्या गोष्टी. वासरात लंगडी गाय शहाणी म्हणते तसं कोणाच काही नाही केलं म्हणून आम्ही लई केलं असं दिसतं. काय केलं आम्ही? माझ्या एक गोष्ट महत्वाची लक्षात आली पंचवीस वर्ष काम करताना, तुम्हालाही सांगतो. ती गोष्ट म्हणजे माणसाचं आयुष्य कमी होऊ राहिलं. मला सगळ्यात जे खटकतं की आयुष्य माणसाचं कमी होऊ राहिलं रोज. आमचा आजा अडाणी असणारा माणूस शंभर वर्ष जगायचा, आम्ही साठवर आलो. तुमच्या तिकडे तरी बरं प्रमाण आहे, आमच्या मराठवाड्या विदर्भात तर लईच अवघड आहे, पस्तीस चाळीस. हे सत्य आहे. जन्मतः पोरं वाकडे तिकडे जन्माला येऊ राहिले, उपजत काय जगतील ते? याच्यासाठी काय करायला पाहिजे? पुढं पुढच्या पिढीसाठी आपण काय करायला पाहिजे? शंभर वर्ष जगायसाठी काय करायला? विकास केला, विकास केला, खूप विकास केला, पण माणूसच नसल, माणूसच जगत नसल तर काय जाळायचं ते विकास?
मग काय करायचं? माझ्या लक्षात आलेल्या पाच सात गोष्टीवर मी माझ्या गावात काम केलं, तेच काम तुम्ही करा अशी माझी विनंती आहे. माझ्यापेक्षा तुम्हाला काही सुचलं तर ते पण करा. पाच सात कामं सांगतो, मला कळलेले थोड्याफार प्रमाणात आमच्या इथे केले. पहिलं काम आहे पाणी स्वच्छ प्या. दुसरं काम आहे झाडं भरपूर लावा, फळाचे लावा, माणूस शंभर वर्ष जगायसाठी. तिसरं काम आहे, आत्ता सांगितलं, मुलांचे शिक्षण चांगलं करा, त्यांना संस्कार द्या. नुसतं शिक्षणानं होणार नाही, संस्कार पण पाहिजे. चौथं काम आहे गावात स्वच्छता पाहिजे, शहरात एकदम चकचक पाहिजे, स्वच्छ. पाचवं काम आहे शक्यतो बाहेरचं खायचं नाही, ओळखीचं माहितीतलं खायचं, आपल्या घरचं खायचं, आपल्या गावातलं खायचं. सहावं एक काम आहे म्हाताऱ्या लोकांना जीव लावायचा. कोणाचाही म्हातारा असो, कोण्या जातीचा असो, त्याच्याशी गोड बोला, त्याला मदत करा, जेवढं शक्य होईल तेवढं करा म्हाताऱ्याचं, त्याचं आयुष्य वाढेल. सातवं एक काम आहे, ते जरा अवघड आहे, ते नाही सांगितलेलं बरं आहे, कारण कोणी ऐकत नाही, मग काय सांगून आपलीच इज्जत जाते, नाही का? हा, पण माई शपथ ते लय अवघड आहे. सातवं काम असं आहे, तुम्हाला शंभर वर्ष जगायचं असेल तर दुसऱ्यावर जळायचं नाही. ज्याला ज्याला शक्य होईल त्यांनी बघा, प्रयत्न करा. माझा शंभर टक्के अंदाज आहे दुसऱ्यावर जळाल्याने लोक लवकर मरू राहिले. का जळतं लोक दुसऱ्यावर मला कळत नाही. कोणी मोठा झाला होऊ द्या ना, तुम्हाला काय तकलीफ आहे? कोणी आमदार झाला, कोणी खासदार झाला, कोणाची बायको चांगली, कोणाचा नवरा चांगला, असू द्या ना. परमेश्वराने तुम्हाला जे दिलं त्याच्यात सुखी राहा, संपलं. किती साधं आहे. सख्या भावाचं जरी चांगलं झालं तर आपल्याला जळजळ होते, कसं शंभर वर्ष जगेल? या गोष्टी करा. या आपल्याला करायच्या नव्हत्या, पण आपण बिघडिलं म्हणून करायचं आहे. परमेश्वराने अशी निर्मिती.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा jaysingpur nagarinews channel.